बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वीज दरवाढ विरोधात एकोणीस ऑगस्ट रोजी कोल्हापुरात राज्यस्तरीय वीज परिषद. शासनाने वीज ग्राहकांची दिशाभूल थांबवून केलेली वीज दरवाढ तात्काळ मागे घ्यावी या मागणीसाठी व्यापारी, उद्योजक, शेतकरी आणि घरगुती वीज ग्राहकांचा एकजुटीचा इशारा देण्यासाठी मंगळवार एकोणीस ऑगस्ट रोजी कोल्हापुरात महाराष्ट्र राज्य वीज परिषद आयोजित करण्यात आली आहे. गोविंदराव टेंबे रंगमंदिर, देवल क्लब येथे सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत ही परिषद होत आहे. याबाबत Maharashtra Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ललित गांधी म्हणाले.
प्रगतीमध्ये महाराष्ट्रातील सर्वच घटकांचा, विशेषतः उद्योग जगताचा एक मोठा वाटा आहे आणि देशातले प्रगतशील असलेलं राज्य उद्योगामध्ये आघाडीवर राहण्यासाठी सर्वात मोठी अडचण आम्हाला येते ती वीज दराची. अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्राचे दर विजेचे सर्वात जास्त आहेत. राज्याचे मुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री असलेले देवेंद्रजी फडणवीस यांनी विजेचे दर कमी होणार असं जाहीर केलं, परंतु प्रत्यक्ष वीज कंपनी मात्र त्यांच्या आदेशाची अवहेलना केली असं दिसतंय आणि विजेचे दरवाढ त्यांच्या मनमानी पद्धतीने लागू केलेले आहेत आणि या वेगवेगळ्या घटकांना विजेचे दरवाढ वेगवेगळ्या पद्धतीने लागू केलेले आहेत. या सगळ्या विषयांचा एकत्रितपणे अभ्यास हा राज्यातल्या उद्योग, व्यापार, इरिगेशन, वीज ग्राहक या सर्वच घटकांनी एकत्र येऊन करावा आणि याचा एक विश्लेषणात्मक अहवाल राज्य सरकारला सादर करावा. यासाठी राज्यस्तरीय वीज परिषद Maharashtra Chamber of Commerce and Industries and Agriculture आणि Kolhapur Chamber of Commerce Industries आणि सर्व आमच्या सहयोगी संस्था आणि राज्यभरातल्या सगळ्या औद्योगिक संघटना या सर्वांच्या संयुक्त विद्यमानं कोल्हापूरमध्ये एकोणीस ऑगस्टला होणार आहे. या परिषदेमध्ये विजेशी संबंधित सर्व विषयांचा सखोल अभ्यास केला जाईल, त्याच्या कायदेशीर बाबी तपासून त्याचं मार्गदर्शन केलं जाईल आणि या परिषदेच्या ठरावाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे एक अहवाल सादर केला जाईल आणि निश्चित केलेल्या वेळेमध्ये राज्य सरकारने या वीज दराचे सगळे प्रश्न सोडवावेत अशी मागणी केली जाईल आणि ते प्रश्न सुटले नाही तर काय भूमिका राज्यातल्या सर्व वीज ग्राहकांनी घ्यायची याचा निर्णय सुद्धा या परिषदेच्या माध्यमातून घेतला जाईल. अत्यंत महत्त्वाच्या विषयावरच्या परिषदेमध्ये राज्यातले सर्व उद्योजक, उद्योजकांच्या संघटना, व्यापारी संघटना व सर्व वीज ग्राहक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं सर्व आयोजक संस्थांच्या वतीने विशेष आवाहन करण्यात येतं.
या पत्रकार परिषदेस राजू पाटील, धनंजय दुग्गे, जयेश ओसवाल, वैभव सावर्डेकर, प्रशांत शिंदे, अजित कोठारी, राहुल नष्टे, आनंद माने, कमलाकांत कुलकर्णी, स्वरूप कदम, मोहन कुशिरे, राहुल पाटील, संपत पाटील, अनिल धडाम, विक्रांत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.